कुठनं बुद्या सुचली म्हणून तुम्हाला मी कामावरनं काल थांबवून घेतलं. म्हणलं येतोय पाऊस, कशाला उगं जाऊ द्यावं, आजारी पडतेलं हे करतेलं. तर ही नवगा श्रावण महिन्यात असा कांड केलाय जाऊन. नको म्हणलं होतं, मला काय सुद्धा माहित नाही बघा ह्यातलं. सांगून गेले तर दुसरं केलंय तिसरं.
पावसा पाण्याचं.
स्वतः खाल्लं ती खाल्लं, त्या पुरीला पण नादी लावलं, रडत होती मग मला पण मासा खायचा आहे. कशाला हो ह्यांना एवढं पाहिजे या?
अगं कशाला म्हणते?
काय गरज होती पण लेकराला म्हणायची मासं खायचं का ताई तुला?
लेकराला कुठं, लेकरानं स्पष्टच बघितलं होतं.
स्पष्ट बघितलं होतं, काय बघितलं होतं मला माहित नाही, तिनं बघितलं होतं काय?
मास तुला कसं, तू काय घरी होती काय त्या टायमिंगला? मासं आणलेलं बघितलं होतं ताईनं.
म्हणजे तुम्ही घरी येऊन मासं घेऊन गेलता काय? म्हणजे घरी पण आणलं होतं का?
घरी येऊन घरीच धुतले तर ग मासं तिथं.
मी मग रानात गेले काम केलाय काय की?
हा, तवाच ताई बघत होती आणि ताई म्हणली मला मासं खायला.
तरी म्हणली बरं का मम्मी, पप्पानं मासं आणले तर मासं घेऊन गेले. तर अगं म्हणलं कशाचं मासं कटलं नसतेल. आणि ह्याच्या आधी त्याने असं तिला म्हणते तर ना मासं आणू ती करू, मग मी म्हणलं आपलं नादी लावायला काय तर म्हणलं असतेल म्हणून वाटलं मला. तर ह्यानी असं केलंय काय?
अगं तसं असतं काय? चांगलं पावसाचं मासच खावावं थंडीच्या दिवसात, चांगलं असतं.
काय थंडीच्या दिवसात म्हणताय, किती दिवस राहिलं होतं, मग दम काढायचा जरा.
दम कशाला काढायचा आहे? किती दिवस राहिलं म्हणती. हा, सगळी खाली ती की आता ताज्यावर.
तुम्ही जावा कामाला आपलं सरळ, उगा घरी बसून तसलं काय तर करूच तर. तुम्ही कामाला गेलेलं बरं आहे, चार पैसे तर येते तर. उगा तुम्ही घरीच बसून आला, तुम्हाला बोलायचं मला इच्छा होईना.
हो, घरात जायला लागले.
गरजायला गरजू द्या, येऊ द्या पाऊस आणि भिजा तिकडंच, काय करायचंय मला?
आज कामाला जात नाही आज मग.
तुम्हाला काय चांगलं कळत नाही काय नाही. देवान चांगली बुद्धी द्यायची होती की श्रावणात.
देवानं काय चांगलीच बुद्धी आहे ती.
अहो पण काय कमी आहे ह्यांना? आ लोकाला माळवं मिळना असल्या चिखलाचं पावसा पाण्याचं, घरात सगळं आहे, वांगे येते, टमाटे येते, शेवगे शेंगा. आता शेवगे शेंगाचीच भाजी केली बघा मी सकाळ सकाळ. म्हणलं हिने कामाला जायचं होतं. हो का, ही शेवग्याची भाजी. हा एवढं कळून ये ग, पण किती हो शाकाहार खाल्ल्याला किती चांगला आहे. हा का त्या मांसाहारात जीव अडकलाय काय माहित.
शाकाहार खाल्लं पाहिजे, खाल्लं पाहिजे ना आठवड्यातनं दोन तीनदा मांसाहार, तवाच अंगात ताकद राहते, गोरावणी काम करावं लागते ती.
शांतता असती त्या.
तुला काय घरी बसून हाय नुसतं म्हणायला शुद्ध शाकाहारी.
दुसरं खायचं होतं ना मग, एवढी ताकदीच मांसाहार नाही राहिला.
दुसरं काय मांसाहारी आहे?
खजूर आली कुठं, शेंगदाणं शेंगदाणा लाडू, गोड खायचं म्हणलं की आधीच ओराव येतं तुमच्या, मला माहित आहे की.
तसं मी गुळमाट खातच नाही तर. हम्म,
चांगलं काय करायचं नाही, चांगलं विचार ठेवायचं नाही तर ना, सगळं वाईटच.
चांगलेच विचार आहेत.
कुठं जायचं म्हणलं की आडफाटा.
कुठं जायचं आडाफाटा नाही आणि काय नाही, तसलं अजिबात नादी लावायचं नाही.
नादी तुम्हाला कोण लावाय सांगायला लागलं या अजून म्हणा.
प्रत्येकाच्या हा घरी मातीच्याच चुली असते त्या, कोण खात नाही ते अशी दाखव.
होय.
त्या जगात किती लोक आहेत की बाबा मांसाहार करत नाही ती. हा,
करते ती पण कवा करावं तिचं पण असतं हो, लिमिट असतं.
ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याने तेवढं खाऊ नये. आपल्या काय गळ्यात माळ आहे काय?
तुम्हाला गळ्यात माळ तुम्हाला मी आणून देत नव्हती, पण कसं आहे सारखं चालू असतं, माझं घर आहे सगळं आहे म्हणून तेवढं तरी.
मग माझंच आहे की.
हां,
हा, तुझं आहे काय?
सगळं तुमचं आहे काय? मग बघा की तुमचं तुम्ही सगळं.
मग मग भाकर कशा पाय भाजतोय मी?
भाकर भाजताय काय तुम्ही? आणि थापली कोणी?
थापाई येत नाही भाकर तेवढी. आणतो की मशीनच आणतो ती चपातीची.
थापा येत नाही.
असं दाबली का आपुट चपाती होती आणि त्या मशीनीतच सगळं होतंय.
होय होय, खावा तुम्ही मिसनीवर करून.
हा, तू काय सांगायला लागले? चपात्या खातो आम्ही करून. तू काय असलं आम्हाला भेगायला जाऊ नको हो. तुला वाटतंय तेवढं सोपं नसतंय. ती मशीन बघितली ना?
तुम्हाला बोलूच नका आपलं.
हा, आणि तू सकाळ सकाळ माझ्या सगळं वाद घालत जाऊ नको.
नाही खरंच मी बोलतच नाही. ये लागला फोन, जावा.
बघू द्या कामाचं काय कर,
कामाला बोलवत असतील, जावा. त्याशिवाय तुम्हाला पण कळत नाही.
बघू द्या.
घरी बसून या असलं काय तर करस तर जावा जावा आपलं.
कामाला बोलवते ती का?
केलाय का तर डबा घेऊन जावा.
कामाला बोलवते ती <laughs> ह्याला बोलवते ती काय माहित आहे.
कशाला अजून कशाला बोलवायचं अजून?
अरे बघितलं असं.
काय नाही, हे घरी असले की असं आहे बघा, कुणा तर नादी लागायचं आणि काय तर करत बसायचं. तरी सांगत असते हजार वेळा, संगत चांगली ठेवा. ती करते ते म्हणून आपण करणं बरोबर आहे का? त्याने पण
ए बोल की. हा, कामाला काय?
झालंय का येणार आहे का म्हणून फोन आलाय.
बर बर, झालं का तुझं?
जा जा घरी बसून आ जावा.
लगा आणि पिकअप.
पुरीला पण नादी लावलं बघा, पुरगी रडून झोपली. मी खवळी तिला, अजून झोपलेलीच आहे बघा.
बर
मला म्हणली मम्मी मला मासा खायचा, काय सुद्धा नाही म्हणलं.
बर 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 बर, ये मग घराकडे येतो का?
एवढं जाऊ दे म्हणलं 2-3 आठवडं मी परत तुला आणून करून घालते. पण उगं काय तर ती पप्पान केलं म्हणून आपण करायचं नाही म्हणलं. पण त्या लेकराला काय कळतंय व, बारकं आहे ते लेकरू. लेकराचं कसं असतं, एकदा बघितलं की हट्ट करतं मागतं. ह्यांना कळून ये का मोठं कशाने झाले तर या.
ए राव दे डबा भर, तुझं कीर्तन बंद कर, चाललो कामाला.
आणा तिथला डाबा, तुम्हाला सगळं आयतं द्यायला मी ही झाली नाही. केलंय सगळं, भाजी ती केली, भाकरी केले त्या. हां न्या जावा थोडा भात ती. तुम्ही थांबूच नका घरी, चांगलं काय तर करा आपलं जाऊ. अजून सारखं असतं घरी बसून तुम्हाला काय आणि हे काय. ही नव का चांगली कामं करते ती ही.
दे गे डाबा भरून, काय चालू आहे तुझं? हा.
चालू आहे ना भरायचं.
हा, दे पाट्या दिसना, जाऊ दे.
हा, मला म्हणताय की ना का मी डबा भरून घेऊन जातो माग तुला, बरं झालं आपलं आराम करायला.
आता काय, मी गेल्यावर तू काय करणार आहे? निवांत घरात बसणार आहे हा?
होय, सगळी घरातच बसती ती गी.
हा.
तुमच्यावनी.
तुला काय काम होत असतं काय पुन्हा आता?
कशाला काम होत नसतं? घरचं परत कोण करतं काय, कोण येतं काय करायला? सांगा लागला सांगायला मला.
निवांत बसशील.
कशाला निवांत बसतीय?
काम ना धंदा ना.
कपडे ती धुयाला एखादी बाया ना ती पगार ती द्या तिला, म्हणजे ती करल, म्हणजे कळतंय कसं पैसे कुठं जाते तर.
होय लवा, लाडक्या बहिणीचं ये जायचं की 1,500त बाई येईल का कापड तो याला?
हा. आता 1,500वर डोळा धरला काय? आणि तसं माना गेलं तर बरोबरच आहे. जरी सरकारनं बहिणीचे पैसे दिले तर या पैशावर दाजींचाच हक्क असतो. अजून एक हप्ता काढला नाही, फोन पे करून घेतलंय मोबाईलवर स्वतःच्या.
होय होय.
ट्रान्सफर होते तर लगेच पैसे, म्हणजे इतकं चालाक आहे तर कशाला हो एवढं? किती तर महिलांच्या पैशांचा लाभ पुरुषांनीच घेतलाय. आणि मग खरंच आहे बरं का ती, म्हणजे माझ्या पैशाचा लाभ माझ्या नवऱ्याने घेतलाय बघा.
अरे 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 अरे.
अरे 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 अरे, अहो चार पैसे ठेवायचं होतं की एखादी साडी तर आणली असती म्या.
चार पैसे?
मकच्या त्या मका निघल्यावर साडी आणायची ठरवली काय. आधी म्हणलं दिवाळीला घेऊ, आता म्हणते मका गेले घेऊ.
अगं ते पोळीपर्यंत मका निघती, तुरा फेकला मकन किरळी निघायला लागली, तू सांगायला लागली.
हा. केलं म्हणून त्याला खाजती आणलं की.
खाजा आणलंय की आता बरोबर शनिवारी खाजा आणायचं, म्हणजे शनिवारी खाजं टाकलं का तो जायचा.
तुम्ही आणूनच बघा. हा, शनिवारी आणताय वे, आणूनच बघा.
हम्म. हा.
आणि मी किती घातली ती तुम्हाला सांगते की मी.
मग कशी जाते मी पण बघतो पण आता.
हा, म्हणून म्हणलं कशी जाती.
हम्म.
मला पण बघायचंच आहे तुम्ही मला किती आडवं चालताय.
अगं बास कर, डबा लय भरला, बस झालं. कडक चांगले असते त्या भाकरी ग, खायला चांगलं मस्तपैकी लागते त्या, बास झाल्या तेवढ्या.
दात आहे तर म्हणून आता परत म्हातार झाले कळतंय कसं खायचं कसं.
अगं टाकलं ग, गाळ होती भाकर ग.
गाळ होती सगळं माहित आहे.
हम्म.
म्हणजे माशी कालवण ती खाल्लेली.
माशाची काल म्हणा तीनदा मासा मासाच.
तीनदा तीनदा माझ्या डोक्यात येतय ती.
हं.
हा, नको म्हणलं खाऊ.
तुला कोण खाऊ नको म्हणलंय काय?
मी खातच नसती, तुम्ही खायचं ते खावा.
वा. श्रावण महिना झाल्यावर देखील खाऊ नको.
आणि त्या पुरीला अजिबात चारायचं नाही सांगतीय मी, सगळं फेकून येणार आहे बाहेर. हा, पुरीला अजिबात
श्रावण महिना संपल्यावर देखील तू खाऊ नको, परत म्हणशील की तळून द्या, इथं तळल्याला कसं जात्यात नरडीच्या आत.
पण महिना संपल्यावर खाय काय अडचण.
हा, महिना संपल्यावर काय देखील नाही.
ते आपलं सण रूढी परंपरा आहे त्याची पाळाय ना ग का.
मी मी पहिल्यापासून पाळत नाही, त्यामुळं माझा काय विषय घ्यायचा नाही तो.
हा. तुम्ही तुमचा विषय.
जेव्हा आई वडील होती तेव्हापासून मी एक दिवस देखील पाळलं नाही काय, आपल्याला सवय नाही.
सवय नाही तुम्हाला, सवय करून घ्यायची.
हा. काय नाही, तुझं ऐकून कोण सवय करून घेत नसतं.
हम्म.
आणि तसं मला बोलायचं नसतं पुन्हा आता. झालं का, उरकलं का तुझं?
जावा की, झाले, जावा.
हां.
जावा जावा पडदेस.